नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच कमेंट आहेत की वातावरण बिघडणार, परत पावसाला सुरुवात होणार. तर बघा, आजची तारीख आहे दहा मार्च दोन हजार चोवीस. आता आपण इथून पुढील काही दिवसाचा हवामान अंदाज बघू. अकरा तारखेला म्हणजे उद्या कोणत्याही प्रकारचा कुठेच ढगाळ वातावरण किंवा पाऊस राहणार नाही. त्यानंतर बारा तारखेला फक्त आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी या भागात थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. सोबतच उस्मानाबाद आणि सोलापूरमध्येही थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, परंतु पाऊस होणार नाही. तेरा तारखेला आपल्याला सोलापूर भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. म्हणजे मी फक्त दिवसाच नाही सांगत आहे, म्हणजे तुम्ही वरती बघाल आणि ढगाळ वातावरण नाही म्हणाल तर रात्रीच्या वेळेससुद्धा हे ढगाळ वातावरण बनू शकते, परंतु फक्त ढगाळ वातावरण राहील, पाऊस राहणार नाही. ठीक आहे. त्यानंतर चौदा तारखेला बघा, चौदा तारखेला आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात, सांगली या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पाऊस नाही. परंतु पंधरा तारखेच्या रात्रीपासून सोळा तारखेपासून आपल्याला एक लो प्रेशर तयार होताना दिसत आहे, परंतु घाबरण्याचं काम कारण नाही, पाऊस नाही. परंतु सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, त्यानंतर यवतमाळ, गडचिरोली या भागात ढगाळ वातावरण निर्मिती होणार. तसेच नागपूर, गोंदिया, भंडारा या भागात ढगाळ वातावरणाची निर्मिती होणार, परंतु पाऊस नाही. सोळा तारखेला सुद्धा नांदेड, लातूर तसेच हिंगोली, परभणी, बीडचा काही भाग, उस्मानाबाद या भागात ढगाळ वातावरण निर्माण होणार, परंतु पाऊस नाही. आणि व्हिडिओच्या शेवटी मी फार महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सतरा तारखेला आपल्याला लातूरच्या काही भागात पाऊस पाहायला मिळेल, पण सतरा तारीख दूर आहे, त्याच्यासाठी मी पंधरा तारखेला एक रिवाईज हवामान अंदाज देणार. ठीक आहे. म्हणजे सतरा तारखेपासून आपल्याला थोडंफार वातावरण बदलताना दिसत आहे. सतरा तारखेला, अठरा तारखेला आपल्याला कुठेतरी थोडाफार पाऊस पाहायला मिळेल, परंतु हे फायनल नका समजू, मी तुम्हाला पंधरा तारखेला एक हवामान अंदाज या संदर्भात देणार. आता मी महत्त्वाची माहिती जे सांगणार होतो ती बघा की आता प्री मान्सून सीझन चालू झालेला आहे. मार्च, एप्रिल आणि मे हे तीन महिने प्री मान्सून सीझन असतात. आता चक्रीवादळाला निर्मिती होणार एप्रिलमध्ये किंवा मार्चच्या एंडिंगमध्ये, तर ते जे काही राहील मी तुम्हाला त्याचे अपडेट देतच राहील, त्याचे पॅटर्न्स कसे असतात हे समजावून सांगत राहील. परंतु जसं गेल्या काही वर्षापासून घडत आहे, अल्निनोचं वर्ष असून, गेलं वर्ष तर सोडून द्या, पण अल्निनोचे वर्ष असूनसुद्धा, सॉरी लानिनोचे लानिनाचे वर्ष असूनसुद्धा दुबार पेरणी झाली. याही वर्षात तसे प्रयत्न होतील, परंतु आता तुम्ही बरेच लोक माझे हवामान अंदाज बघत आहे. मी आपण दुबार पेरणी हा विषय घेऊन हवामान अंदाज पंधरा मेपासून चालू करत असतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांची पेरणी सक्सेस व्हायला पाहिजे हे आपलं टार्गेट असते. त्याचप्रमाणे आपण याही वर्षी काम करू. काही दिवसात मी मान्सूनचा हवामान अंदाज देईल. ठीक आहे. तोपर्यंत पंधरा मेपासून पंधरा मे किंवा सोळा मेला तर मी जून महिन्यात कधी पेरणी केली पाहिजे किंवा जून महिन्यात पाऊस कसा राहील हे तर मी तुम्हाला परफेक्ट हवामान अंदाज देत असतो. पण त्याआधी फार लोक प्रश्न विचारत आहेत शेतकरी आपले, तर त्यामुळे एक हवामान अंदाज देण्याचा प्रयत्न करील मी, ठीक आहे. परंतु आता मागच्या वर्षी जसं आपण मोठ्या प्रमाणात हे कव्हर केलं की एक जून रोजीच पेरणी व्हायला पाहिजे वगैरे वगैरे, तर ह्या गोष्टी काही हे नसतात, यांनी शेतकऱ्याचं खूप नुकसान होते, बियाणे कंपनींचा फायदा होतो. तर शेतकरी हा मध्यस्थानी ठेवून हवामान अंदाज दिला गेला पाहिजे, ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर काही प्रश्न असेल तर कमेंट करा. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नाव नावाचं फेसबुक पेज आहे, प्रत्येक ठिकाणी फॉलो करा. धन्यवाद.